तुम्हा सर्वांचे माझ्या या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. कसे आहात सर्व? तुम्हा सर्वांना प्रत्येक दिवस सुखा समाधानाचा आणि आनंदाचा जावो हीच देवासमोर प्रार्थना करते आणि नवीन एका व्हिडिओला सुरुवात करते. आहे संकष्ट चतुर्थी. प्रत्येक महिन्यात चतुर्थी तिथी ही येत असते आणि प्रत्येक महिन्यातील चतुर्थीचे विशेष असे महत्त्व असते आणि संकष्टी चतुर्थीच्या दिवशी देखील गणपती बाप्पांची पूजा केली जाते. या दिवशी आपण जो काही उपाय करू तो निश्चितच आपल्याला लवकरात लवकर फळ देतो आणि अगदी सोपे आणि साधे उपाय आहेत. गणपती बाप्पांना आपल्या हिंदू धर्मात प्रथम पूजनीय मानले जाते. गणपती बाप्पा हा सुखकर्ता, विघ्नहर्ता, बुद्धी, ज्ञान आणि समृद्धीचे प्रतीक म्हणून ओळखले जातात. आपल्याला कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात करण्यापूर्वी आपण गणपती बाप्पांचे पूजन करतो आणि त्यानंतर कोणतेही शुभ कार्य करण्यास सुरुवात होते. यामुळे आपल्या शुभ कार्यातील कोणत्याही आपल्या शुभ कार्यात अडचणी येत नाही, अडथळे जाणवत नाहीत आणि अगदी सहज, सोपे आणि आनंदाने आपले शुभ कार्य पार पडतात. गणपतीच्या आशीर्वादामुळेच हे सर्व कार्य पार पडले जातात. हा दिवस गणपती बाप्पांना समर्पित असतो. या दिवशी गणेश तत्व हे पृथ्वीवर जास्त सक्रिय असते, त्यामुळे सकारात्मकतेचा जास्त लहरी या वेळेत असतात आणि अशा वेळी आपण काही प्रभावी आणि सोपे उपाय केल्याने निश्चितच त्याचे आपल्याला फळ शीघ्र मिळते. व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी आणि सोपा असा उपाय सांगणार आहे. संकष्टी चतुर्थी उपवास नाही केला तरीही चालेल, पण या दिवशी गाईला खाऊ घाला ही एक वस्तू, सर्व अडचणीतून सुटका होईल. घरात इतका पैसा येईल की तुम्हाला लक्ष्मीची भरभराट कायमची राहील आणि दारिद्र्य संपेल. लक्ष्मी येईल म्हणजे फक्त पैसाच नव्हे तर अन्नपूर्णा देखील तुमच्यावर प्रसन्न होईल. अगदी सोपा आणि साधा उपाय आहे. तो उपाय कसा करायचा आहे आणि कोणत्या वेळेत करायचा आहे ही संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी दिलेली आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील. घरातील सर्व सदस्यांची, मुलाची प्रगती होईल, त्याचबरोबर तुमच्या पतीची नोकरीमध्ये, व्यवसायात प्रगती होईल. हा जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तो उपाय उद्या तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता, म्हणजे जेव्हा केव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हा उपाय करू शकता. गाईच्या पोटात 33 कोटी देवतांचा वास असतो असे म्हटले गेले आहे आणि या दिवशी गाईची पूजा करायला विशेष महत्त्व आहे. त्या घरामध्ये या दिवशी गाईची पूजा केली जाते, गाईला ही एक वस्तू खाऊ घातली जाते, त्या घरातील मुलांची व इतर सगळ्या सदस्यांची प्रगती होणे निश्चितच आहे. घरातील सर्व अडचणी दूर होतात, जे कामामध्ये अडथळे येत असतील ते देखील दूर होतात.
जर तुम्हाला सतत पैशाची अडचण असेल, आलेला पैसा टिकत नसेल, कष्ट आणि मेहनत करूनही कष्टाला फळ मिळत नसेल, जर पैसा आला तर तो काही ना काही कारणाने घराच्या बाहेर सातत्याने जात असेल, म्हणजे घरामध्ये बरकत येत नसेल, पैसा येत असेल आणि जास्त जात असेल तर लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न आहे परंतु स्थिर नाही, तर यासाठी देखील हा उपाय खूप महत्त्वाचा मानला जातो. तुमच्या मुलांची प्रगती होत नसेल, मुले खूप हट्टीपणा करत असेल किंवा मुलांना नजरदोष लागला असेल, अभ्यासात त्यांना अभ्यास करण्याची इच्छा होत नसेल, अभ्यास केलेला लक्षात राहत नसेल तर हा उपाय तुम्ही आवर्जून कराच. त्याचप्रमाणे तुमच्या घरात काही अडचणी असतील, काही अडथळे असतील तर त्यामुळे तुम्हाला कोणत्याही कामात यश मिळत नसेल, ते सतत वादविवाद, कलह, भांडणे नेहमी असतील आणि कोणत्याही कामात यश मिळत नसेल, सतत अडथळे येत असतील तर हा उपाय खूप प्रभावी ठरेल. करण्यासाठी उद्या सकाळी तुम्हाला लवकर उठायचे आहे, शुचिर्भूत व्हायचे आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे पंचगव्य किंवा मीठ किंवा हळद टाकायचे आहे, ज्यामुळे तुमचे शरीर शुद्धी होते. अशा प्रकारे पवित्रतेने तुम्ही हा उपाय केल्याने त्याचे फळ लवकरात लवकर मिळते आणि 100% फळ मिळतेच. तर तुमच्या देवघरातील सर्व देवतांची पूजा करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. गणपती बाप्पांना पंचामृताने अभिषेक घालायचा आहे. त्यानंतर त्यांना हळद, कुंकू, अक्षता, फुले म्हणजेच जास्वंदाचे फूल, दुर्वा वाहायचे आहेत. मनोभावे नमस्कार करायचा आहे. अभिषेक करताना तुम्ही गणपती अथर्वशीर्षाचे पठण करू शकता. ओम गण गणपती नमा या मंत्राचा 108 वेळा जप करू शकता किंवा त्यापेक्षा जास्त देखील करू शकता. या प्रकारे गणपती बाप्पांची षोडशोपचार पूजा करून नंतर या उपायाला सुरुवात करायची आहे. धूप दीप दाखवून गणपती बाप्पांना गूळ खोबऱ्याचा किंवा मोदकाचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर गणपती बाप्पांची आरती करायची आहे. या दिवशी संकटनाशन स्तोत्र म्हणायचं आहे. गणपती बाप्पांचे संकटनाशक स्तोत्राचे जर आपण पठण केले तर आपल्या घरातील सर्व संकटे, विघ्ने दूर होतात आणि गणपती बाप्पांचा आशीर्वाद हा कायम टिकून राहतो. त्यानंतर तुम्ही हा उपाय दिवसभरात कधीही करू शकता. आता हा उपाय करण्यासाठी वाटीभर हिरवे मूग घ्यायचे आहेत. मुगाची डाळ नाही घ्यायची, अख्खे हिरवे मूग घ्यायचे आहेत आणि ते मूग तुम्हाला शिजवायचे आहेत. त्यानंतर एका भांड्यात ते काढून घ्यायचे आहेत आणि थंड झाल्यानंतर त्यामध्ये तुम्हाला 1 चमचाभर शुद्ध गाईचे तूप टाकायचे आहे. मूठभर हळद त्यामध्ये टाकायची आहे. त्यानंतर तुम्हाला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. कलशामध्ये तुम्हाला शुद्ध पाणी भरायचे आहे आणि त्या पाण्यामध्ये देखील तुम्हाला 1 चमचाभर हळद टाकायची आहे.
हळद कुंकू घेऊन आणि या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला गाईजवळ जायचे आहे. तुम्हाला जे तुम्ही तांब्याच्या कलशात हळदीचे पाणी आणले होते ते गाईच्या पायावर टाकायचे आहे. जेव्हा आपण हे पाणी गाईच्या पायावरती टाकतो त्यामुळे आपल्या मुलांची प्रगती होत असते, त्यांच्या आयुष्यातील सर्व संकटे नष्ट होतात, अडथळे नष्ट होतात. केल्याने घरातील सर्व अडथळे देखील दूर होतात. त्यानंतर गाईला हळद कुंकू लावायचे आहे आणि जे हिरवे मूग आपण आणलेले आहेत ते गाईला खाऊ घालायचे आहे. हिरवे मूग खाऊ घातल्यानंतर तुम्हाला गाईला 7 प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. जर तुम्हाला प्रदक्षिणा करणे शक्य नसेल तर तुम्हाला स्वतःभोवतीच 7 प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि दोन्ही हात जोडून आपल्या आयुष्यात जी काही अडचणी येतात, जी काही संकटे येतात ते दूर होऊन घरामध्ये आर्थिक समस्या असतील तर त्या दूर होऊन घरामध्ये पैशाचा आवक वाढण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर गाईच्या पाठीवर आवर्जून हात फिरवायचा आहे. जाते की गाईच्या पाठीहून जर आपण हात फिरवला तर आपले सर्व वाईट कर्म, पाप नष्ट होतात, दारिद्र्य नष्ट होते. यानंतर तुम्हाला गाईच्या पायाखालची जी माती आहे ती थोडीशी घ्यायची आहे, हात आणायची आहे आणि एका वाटीमध्ये काढून तिला तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहे. त्या मातीवरती हळद कुंकू अक्षता अर्पण करायच्या आहेत. उपाय केल्यानंतर संपूर्ण रात्रभर ही माती तुमच्या घरामध्ये तशीच ठेवायची आहे, म्हणजेच देवघरामध्ये ठेवायची आहे. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी ही माती तुम्हाला तुळशीच्या कुंडीमध्ये टाकायची आहे. जेव्हा आपण गाईच्या पायाखालची ही पवित्र माती घरी आणतो त्यामुळे आपल्या घरात असणारा वास्तुदोष, पितृदोष निश्चितच दूर होतो. घरातील नकारात्मकता दूर होऊन घरामध्ये समृद्धी ही नांदत असते. तसेच तुमच्या मुलांना मनासारखी नोकरी मिळत नसेल, त्यांचा विवाह योग जुळून येत नसेल, तर अभ्यासात यश येत नसेल तर तुम्ही आवर्जून तुमच्या मुलाच्या हाताने गाईला हिरवा चारा खाऊ घाला. ते म्हणतात या दिवशी मुलांनी जर गाईला हिरवा चारा खाऊ घातला मुलांच्या प्रगतीमधले सर्व अडथळे सहजच दूर होतात आणि त्यांची दिवसेंदिवस प्रगती होत राहते. तसेच या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी आपल्या घरामध्ये अथर्वशीर्षाचे पठण झालेच पाहिजे. ज्या घरामध्ये गणपती अथर्वशीर्षाचे पठण केले जाते त्या घरामध्ये गणपती बाप्पांचा आशीर्वाद राहतो. त्या घराची, त्या घरातील मुलांची भरभरून प्रगती होते, पैसा येतो आणि सर्व मार्गे मोकळे होतात. घरातील सर्व अडचणी दूर होऊन घरामध्ये सुख समृद्धी समाधान नांदत असते. म्हणूनच या दिवशी काही महत्त्वाच्या सेवा करणे गरजेचे आहे आणि हे प्रभावी उपाय करणे देखील अगदी सोपे आणि प्रभावी उपाय आहेत. हे केल्याने खूप मोठा फरक पडतो. नक्की करून पहा आणि तुम्हाला काही फरक जाणवल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.